तुम्ही चहा विक्रीचा व्यवसाय करताय? तुमचं हॉटेल, कॅन्टीन, कॅफे किंवा टी कॉर्नर मधला चहा कन्सिस्टंट टेस्ट आणि बेस्ट क्वालिटीचा असावा असं तुम्हाला वाटतंय? मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. म्हणूनच आम्ही घेऊन आलो SV Amruttulay tea premix packet, ज्यात आहे चहा पावडर जे 100% शुद्ध आहे आणि दर्जेदार आहे, शुगर ते योग्य प्रमाणात गोडवा आहे आणि SV Amruttulay special मसाला आहे खास चवीसाठी. हे प्रीमिक्स पॅकेट वापरल्यावरती तुम्हाला चहाची टेस्ट नेहमी एकसारखी राहील, ज्यामुळे कस्टमर म्हणतील, "मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन." हे पूर्ण पॅकेट हे दुधात आणि पाण्यात योग्य प्रमाणात मिसळल्यावरती 10 मिनिटात तुमचा चहा तयार होतो. चहा म्हणजे फक्त एक कप नव्हे, तर तो आहे तुमच्या व्यवसायाचा पाया. तुमचा ग्राहक सकाळी येणार आहे, तो संध्याकाळी सुद्धा येणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा येणार आहे आणि येताना सोबत त्याच्या मित्रांना सुद्धा घेऊन येणार आहे. त्याने तुमचे इतरही मेनूची मागणी वाढणार आहे. मग तुमच्या व्यवसायाचा ग्रोथ होणार की नाही? होणारच. फक्त एवढंच नाही, तर आम्ही तुम्हाला देतोय फुल ब्रँडिंग आणि मार्केटिंग सपोर्ट, इन्व्हेंटरी आणि cash management guidance, one to one business coaching call पूर्ण मोफत. जर तुम्हालाही तुमच्या हॉटेलचा व्यवसाय दुपटीने वाढवायचा असेल, तर आजच फक्त 299 मध्ये SV Amruttulay tea premix packet sample घ्या आणि तुमच्या बिझनेसला नवा वेग द्या. तुम्हाला ही संधी सोडायची आहे का? नाही ना? मग आजच संपर्क करा आमच्या या नंबरवरती, कमेंट करा चहा. आम्ही या सर्व बिझनेसचे डिटेल्स तुम्हाला पर्सनली पाठवू.